ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो, या पुढच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही 100% करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही, कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे, त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत.
एक गोष्ट अशी आहे की खरं तर अशी आव्हानं पालकमंत्र्यांनी स्वतः करायची नसतात. म्हणजे आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत म्हणून. शेवटी हे युतीचं शासन आहे आणि युतीच्या शासनामध्ये निधीचं वाटप कसं व्हावं याची सूत्र ठरलेली असतात. त्याप्रमाणे आमदारांना किती निधी द्यायचा सत्ताधारी, याचं सुद्धा सूत्र ठरलेलं असतं. त्याच्यामुळे त्या सूत्राप्रमाणेच पालकमंत्र्यांना डिस्ट्रीब्युशन करायला लागतं, कारण हे सूत्र राज्याच्या स्तरावर ठरलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला माझ्या हक्काचे पैसे जे मला मिळतात ते मी माझ्या मतदारसंघामध्ये किंवा शहरामध्ये वापरत असतो आणि हे सूत्र पूर्वीपासून आहे राज्य शासनाचं. त्याच्यामुळे कोणी पैसे दिले तर ते त्या त्या आमदारांच्या शिफारसीवरून ते पैसे दिले जात असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही कोटा असतो, त्याच्यामधून ते देऊ शकतात दुसरी कामं, पण ते आतापर्यंत कधी आमच्या मतदारसंघाला ते मिळाले नाही आहे.